काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षण विषयावर केलेल्या वक्तव्यानंतर परभणीमध्ये भाजपाच्या वतीने त्यांच्या वक्तव्याचा निषेध करत जोडे मारो आंदोलन करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये करण्यात आलेल्या या आंदोलनात भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राहुल गांधी यांनी आरक्षण विषयावर अमेरिकेमध्ये केलेल्या वक्तव्यानंतर त्याचे पडसाद राज्यभरात उमटत आहेत. त्याच अनुषंगाने भाजपने देखील आक्रमक होत हे आंदोलन केलं आहे.
खोटा आरक्षणाच्या बाबत जे बोललेले आहेत, लबाड लांडगं सोंग करतंय, संविधान बचावण्याचं ढोंग करतंय, अशा पद्धतीचा राहुल गांधी तिथं जाऊन अमेरिकेत सांगतात की माझी जर सत्ता आली आणि राजकारणात जर मी आलो तर SC STचं आरक्षण मी रद्द केल्याशिवाय राहणार नाही, अशा म्हणणाऱ्या राहुल गांधीचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निषेध आहे आणि त्यांचा जो सेक्युलरचा चेहरा आहे तो टराटरा फाडण्यात आलेला आहे.
राहुल गांधी काँग्रेसचे खासदार अमेरिकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी वक्तव्य करतात की माझं सरकार आल्याच्या नंतर SC आणि STचं आरक्षण हे आम्ही रद्द करू. म्हणजे लोकसभा निवडणुका देशात ज्यावेळेस होत्या त्यावेळेस हेच राहुल गांधी आणि त्यांना समर्थन करणारं ईडीचं सरकार आणि काँग्रेस पक्ष सांगत होता की 400 पार झाल्याच्या नंतर संविधान बदलणार आहे. परंतु खऱ्या अर्थानं भावांनो, मोदीजींनी गेल्या 10 वर्षापासून संविधानाला, राष्ट्राला आणि इथल्या 140 कोटी जनतेला मजबूत करण्याचं काम केलं. खऱ्या अर्थानं संविधान मजबूत करण्याचं काम काश्मीरमधले 370 कलम हटून एक राष्ट्र, एक ध्वज आणि एक घटना ची अंमलबजावणी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी केली. 3 तलाक कायदा रद्द करून आमच्या मुस्लिम माता भगिनींना न्याय देण्याचं काम मोदीजींनी केलं. 140 कोटीसाठी जनतेसाठी काम करणारं हे सरकार आमचं SC आणि ST आणि OBCचं आरक्षण जोपर्यंत चांद सूर्य आहे तोपर्यंत परमपूज्य भारतीचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना कोणीही बदलू शकत नाही. किंबहुना घटनेला मजबूत करण्याचं आणि राष्ट्राला मजबूत करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देशात सुरू आहे. परंतु या विरोधकाच्या पोटामध्ये गोळा उठत आहे. ही जी काही आदिवासीची झालेली प्रगती, ही दलितांची झालेली प्रगती, ही पिछड्या वर्गाची झालेली प्रगती ही देखवत नाही आणि म्हणून त्यांना ही जी काही पोटातलं आहे ती आज होटावर येत आहे. परंतु ह्यांचे मनसुंबे भारतीय जनता पार्टी कदापि साकार होऊ देणार नाही. गांधी आणि त्याच्या काँग्रेसनं आणि इंडिया आघाडीनं खोटा नेरेटिव्ह तयार करून संविधान बदलणार आहेत भारतीय जनता पार्टी असा अपप्रचार केला. परंतु खरा अर्थानं भारतीय जनता पार्टीनं संविधान मजबूत केलेलं आहे.
काश्मीरमधलं 370 कलम रद्द करून एक राष्ट्र एक ध्वज आणि एक घटना खऱ्या अर्थानं मजबूत केली. 3 तलाक कायदा रद्द करून खऱ्या अर्थानं महिलांना न्याय दिला. म्हणजे लोकशाही मजबूत करण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी करत असताना यांनी खोटा प्रचार केला की संविधान बदलणार आहेत, परंतु खऱ्या अर्थानं काल अमेरिकेमध्ये राहुल गांधी जाऊन SC आणि ST, schedule caste आणि शेड्यूल स्ट्राईक हे माझं सरकार बहुमतानं आल्याच्या नंतर आम्ही रद्द करू असं वक्तव्य अमेरिकेमध्ये केलं आहे. आमच्या इथल्या दलित बांधवांना, आमच्या इथल्या आदिवासी बांधवांना त्यांच्या हक्कापासून वंचित करण्याचा प्रयत्न जो राहुल गांधीनं आणि त्याच्या काँग्रेसनं आणि त्याला समर्थन दिलेल्या ईडीच्या सगळ्या पुढाऱ्यांनी जो चालवलेला आहे, भारतीय जनता पार्टी कदापि खपवून घेणार नाही. या देशामध्ये ते जोपर्यंत चांद सूर्य आहेत तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना चालेल आणि घटनेने दिलेले सर्व अधिकार ST असतील, SC असतील, OBC असेल, सर्व घटकांना हे अबाधित राहतील आणि त्यांना मिळतील. किंबहुना त्यांना मजबूत करण्याचं आणि देश मजबूत करण्याचं काम भारतीय जनता पार्टी सरकारच्या माध्यमातून करेल. आणि ह्या सगळ्या नाटकीचा नौटंकी जे काही राहुल गांधी आहेत, जे काही बी बडबडतात, त्यांचा खरा चेहरा जनतेसमोर आणून तो टराटरा फाडण्यासाठी आज परभणीमध्ये भारतीय जनता पार्टी SC मोर्चा असेल, ST मोर्चा असेल, OBC मोर्चा असेल, युवा मोर्चा असेल आणि फादर बॉडीच्या वतीनं हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.